तर राम राम मंडळी, झालं ह्यांचं आता विषय काय संपलेला होता, पण बामण काकांना मीही मदत करत होती ह्यांना गुतवायला. आता मोकळं कशाला ठेवायचं, गुतलेच म्हणल्यावर नको या हाकून पिवळं करायला. आणि हा बसला सिक्सर. ताईचं आयुष्य बहुतेक भांडी कुंडी खेळण्यातच गेलं होतं लहानपणी. भाऊचा विषय आत्तापासूनच गंभीर झाला होता. अजून कशात ना काय फाटक्यात पाय घराकडे तर जायचं होतं, पण आत्तापासूनच तोंड बघायचं. गौतम गंभीरपेक्षा पण गंभीर ह्यानं विषय करून ठेवला होता.
अरे हसकी. बघा इकडे इकडे बघा.
आलं आता ह्यांनी आमचा पोपटच करून ठेवला होता. झालं काम हो लांब, त्यातली गत झाली होती आता आमची. मानाच्या गुराला येताना मोठे मिरवत आऱ्या फोर व्हीलरमध्ये, पण आता टेम्पो शिवाय जागाच गावली नव्हती राव. ह्यांचा संसार लागला होता पण आमचा बिघडून ठेवला होता. आणि एवढंच नाही, अख्खं घरदार त्या टेम्पोत कोंबलं होतं सामाना सकाट. ही बघा ह्यांचा गाठ सोडायचा कार्यक्रम झालं. दुसऱ्या दिवशी गुलाबी पहाटेने गुलाबी गुलाबी आंघोळ्या झाला दोघांच्या. आम्ही बाबा कोपऱ्यातनच रामराम ठेवला होता, कारण सकाळ सकाळी एकतर झोप जात नाही आणि एवढ्या सकाळ सकाळी आंघोळ करायची म्हणल्यावर अवघड होतं विषयी.